स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी भेट दिली. यावेळी शहरात त्यांचं आगमन होताच श्री शिवतीर्थ आणि श्री शंभूतीर्थला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात उपस्थित राहून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. राज्यात 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगानं आचारसंहिता जाहीर केली आहे. त्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरात उमेदवार निवडीच्या प्रक्रियेला वेग आला असून विविध प्रभागातील सर्वच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत आहेत. तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज दाखल केले होते. तब्बल 450पेक्षा अधिक इच्छुकांनी अर्ज दाखल केल्यामुळं तिकीट कुणाला द्यावं हा मोठा प्रश्न पक्षश्रेष्ठींपुढे निर्माण झालाय. काल जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह माजी आमदार सुरेशराव हळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्यासह शहराचे पूर्व, पश्चिम आणि ग्रामीण अध्यक्ष यांच्या उपस्थितीत प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. त्या पार्श्वभूमीवर आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी भेट दिली. यावेळी श्री शिवतीर्थ इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नुकत्याच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झालेल्या श्री शंभूतीर्थाला भेट देत पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी इचलकरंजी शहरातील श्री शिवतीर्थ आणि श्री शंभूतीर्थ हे शहराच्या वैभवात भर घालणारे स्मारक असून इचलकरंजीमधील जनतेनं राजेंचा इतिहास जपण्याचं काम केले अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर त्यांनी इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात उपस्थित राहून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. दरम्यान यावेळी नामदार भोसले यांनी इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक महायुती म्हणूनच आम्ही लढवणार असून त्यासाठी आमच्या बैठका सुरू आहेत. तसंच महापालिकेत महायुतीची सत्ता येण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत बूथ प्रमुखांपासून ते वरिष्ठ पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोरात कामाला लागले आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विविध विकास कामांचा विचार करून जनतेनं आम्हाला लोकसभा आणि विधानसभेत जसं प्रचंड बहुमत दिलं त्याच पद्धतीनं राज्यातल्या 29 महानगरपालिकांवर देखील जनता नक्कीच विजय मिळवून देईल असा आत्मविश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केला.